साठी बळी हाताला खाली मेहमान करू लागला, त्याला धास्ती पडली. लगेच त्या ठिकाणी त्राहिमाम, बचाव, खुर्ची बचाव, खुर्ची बचाव, खुर्ची बचाव. खुर्चीसाठी भांडण आता चालू आहे. नगराध्यक्ष काय, सेवक काय, सरपंच काय, उपसरपंच काय, बाबा ग्रामपंचायत काय, जिल्हा परिषद काय, यासाठी भांडण खुर्चीला चाललं. देव म्हणले, हरकत नाही, तुम्हाला भक्त आहे, तुझी खुर्ची बदलतो, लक्षात घे. पण
आपण होऊनिया रंक, बळीसी मागो लागला भीक, तेणे द्वारपाळ केला देख, पुराणे असंख्य
बोलती. लगेच त्या ठिकाणी काय भगवान बळी आता करत आहे. वामनाचा रूप घेतला भगवंताने, दूर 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 साडेतीन फुटाचे भगवान लगेच त्या ठिकाणी वामनाच्या आले अनंत भिक्षा नमः, कोरं नमः, कोरा नमः, अशा प्रकारचे भगवान विष्णू आहे. भगवान विष्णू सर्व या सृष्टीचा चारण करता, पण वामन बटू झाला, सुंदर झाला आणि भीक मागायला त्या बळीच्या तिकडे कसं
या लागी कपटाची वारिता,
भली नव्हे.
भली नव्हे ग सर्वत.
शाबाश.
कपट करिता कपिनाथ, स्वघाताचे
करावी. काही आमचे सूचक म्हणतील, महाराजाला एवढं काय झाली, उदाहरण सोडून द्यायचे, पण गावचा वेगळा घेऊन सांगितलं ना, पुढचं उदाहरण सांगायचं तर या ठिकाणी चिठ्ठी मिळते, नागच उदाहरण सांगून मोकळा झालो आहे का? म्हणून या ठिकाणी कपटाची वार्ता, ज्यानं कपट केलं त्याचा कपट राहत नाही, असा दृष्टांत आहे.
श्रीरामाचे लीलाभत, त्यासी कोणी कपट करीत.
बोला, बोला.
ते सवेची मरण पावत.
हो, हो, हो.
नरक भोगित अनिवार्य.
भगवान रामाच्या भक्त आहे, त्या भगवान रामाच्या भक्ताचं कोणी कपट जर केलं तर भगवान खपून घेत नाही, त्या नरकाची प्राप्ती कपट करत भक्त आहे.
हनुमान श्रीरामाचा किंकर, श्रीराम भजनी अति तत्पर.
बोला.
त्यासे कपट करी नर, त्यांचे शरीर
वाचेना. भगवान रामाचा विष्णू भक्त या ठिकाणी अंजनीचा पुत्र हनुमान आहे आणि तो भगवानचा पातिव्रत्य सेवा तर घेतलेली आहे. मग त्या भगवान रामाच्या भक्ताला जर कपट जर केलं, भगवान खपून देणार नाही.
आहे लहानपणी आपण.
बोला.
सोय सांगत शरवण.
बोला, बोला.
कपिशी जे विघ्न करण, ते मजचे मरण
ओढवले. 14 चौकड्याचा राजा भोगणारा राजा रावण सांगतो, भगवान रामाच्या भक्ताला कपट कर, कपट केल्यावर मी वापस येईल का? म्हणला, वापस येईल का? तो भगवंताचा दूत आहे, मी राक्षस आहे, मग मुगा गेल्याशिवाय राहत नाही, आता मेल्याशिवाय मी राहत नाही, असा विचार चौकटी होतो राजा रावण आहे. त्या घरी रान उभा आहे, तो विचार करू लागला.
पाय पडोनी रावण अर्ध राज जाईन म्हणे.
मग
मनी मानिया ताले.
राज्य कोणी?
राज कोणी भोगावे.
बघावे. काय मी विचार करू लागला लंकेमध्ये पाया पडून हे म्हणतो, मला 14 तुला राजे देतो, जर आणि तर मी तिथे जर गेलो, तिथं जर त्या हनुमानाने मला मारलं, मग माती जर केली, हे घरी कमावलेली संपत्ती एवढं सात चौका राज्य मला दिलेलं, मी डोळ्याला पाहिलं का म्हणलं, मी गेल्यावर कुठून पाहू? मागाचे सगळे या ठिकाणी मज मजा करतील, मी गेलो तुम्ही ना.
आता न वाचत राव येत्या.
काय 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 काय?
तरी रावणाची करील घात.
त्या परीस
तया परिस हनुमंत्या.
होय अम्मा.
होय अम्मा ते
हितकारी. मी जातो जर नाही म्हणलो, 14 चौदा राजा कुठल्या शहरात नाही, बुगागल्या शहरात नाही, मग त्या राजा रावणाच्या हाताला मरण्यापेक्षा मग मरण कुठे यावं? संताच्या दारामध्ये यावं, काशीला यावं, पंढरपूरला यावं, तीर्थावर यावं. दुर्जनाच्या हाताने मरण येण्यापेक्षा संतांच्या हाताने मरण आलं हेच कार्य आहे. असाच त्या ठिकाणी कविता.
हनुमान सभाये श्री रघुनाथ.
बोला.
श्रीराम प्रेमी सदा डुलत.
वा वा वा.
होता त्याचे हाती घात. कृतक दरित मी
झालो. हनुमानाचा भगवान रामाचा भक्त आहे, भगवान रामाचा भक्त आहे. मग रामाच्या भक्ताच्या हाताने जर माझा जर या ठिकाणी मरण झालं, या जीवनात माझं या ठिकाणी कल्याण झालं, या जीवनाला याचं आलमेलं तरी सार्थक झालं, असा कविता कुठं आहे?
ऐसे विचारून मनी.
मान देत रावण वचनी.
मान देत रावण वचनी. तुझी आज्ञा उल्लंघोनी सामर्थ जरी
कोणाशी असा सारा सार विचार केला. त्यानंतर तीन काळ बोलण्यात आले.
फ्युचर आणि प्रेझेंट, वर्तमान काळ, चालू काळ आणि भविष्य काळ. लक्षात घ्या, हे रामायण आहे. या तीन काळात या ठिकाणी बोलण्यात जाणलं गेलं. बऱ्याच वेळा व्याकरण येत नाही मला. मला येत नाही, तुमच्या आशीर्वाद यायला. पास्ट, फ्युचर आणि प्रेझेंट हे तीन झाले. मग भूतकाळ, वर्तमान, चालू काळ. मग माझ्या काळाचा पर्याय जर घेतलेला आहे. जर या ठिकाणी हो चालू काळामध्ये आला, रावणजी, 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 स्वामीजी, स्वामीजी, मलक, मलक, तुमच्या आज्ञामध्ये ते कोणामध्ये सामर्थ्य आहे, माझ्यात बळ नाही आहे. तुम्ही सांगसाल तसं मी या ठिकाणी तयार तयार आहे.
ऐसा कोण आहे थोर,
तुझे उत्कृष्ट उत्तर वेगी
सांगू शके तुझे उत्तर. वेगे करो अवतारे, निशाचर उतरा.
असा कोण आहे? कोणामध्ये सामर्थ्य आहे? कोणामध्ये हिंमत आहे? कोणामध्ये ताकद आहे? बस, लेफ्ट अँड राईट. माझं बोलणं संपलं. रावणजी, रावणजी, मेरी बात कहो, मैं यहाँ से बोला अब निकल जाऊंगा, असा विचार केला. भर गाली उडत आहे.
पर्वता पावेला पार्वती, तो आपण गेला चिडगती, माया केली तरी बुद्धी,
आपण माया माया माया. हो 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 हो.
केली किती परिसारी.
पैसावी. किती अंतर आहे? 12,04,040 कोस, 24,08,080 कोस. Is equal to याचं बेरीज करून सांगितली बायबा, एकेरी आणि दुहेरी. मग एकेरी या ठिकाणी 24,08,080 कोस आहे. मग चार त्यावे मग असता आहे 12,04,040 कोस आहे. मग एवढ्या तुला पत्ता नाही तोपर्यंत तो परत गेला, कामाला लागला. काय काय करू लागलं?
तेथे जाऊनी राक्षसगण,
वा वा वा.
केला सेवे निर्माण,
फळे मुळे
फळे दिले संपूर्ण,
वृक्ष
वृक्षारोपणाती.
अतिरमी तिथे गेलेला आहे. बरोबर गेला, झाडे लावा, बक्षीस मिळवा, झाडे लावा, बक्षीस मिळवा. वनीकरणाचा भाग आहे. तिथे गेला, झाडे लावले. कशाचे? चिकूची लावली, डाळिंब लावली, केळी लावली, बेटकोळा लावला, अनेक प्रकारचे झाडे लावले, जामाची लावले. पण आमच्या इकडे या ठिकाणी बक्षीस मिळालं, आता बंद झालं. ते म्हणजे झाडे लावा, बक्षीस मिळवा. मग आमच्या एका महात्म्यानं काय केलं, आमच्या मामानं शेतामध्ये गांजाचे झाडे लावले. तिथून पोलिसांची गाडी आली. आल्याप्रमाणे काय लावलं? गांजाची झाडी. अरे म्हणलं आता तुला बेडी. तसं हे काय काय केलं?
आपण घेऊन आम्ही होते
काय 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 काय?
तपसवे सरीशच.
हो, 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 हो.
दिशे उपवासे निरंतर.
गेले, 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 गेले.
गेले उदर.
कपाटी. आपण होऊन या. आपण ऋषी झाला, जटा वाढवल्या, वट बसायला वटा, हा, बाजूला तटा, अंगाला तुझा पट्टा, हातात घेतला चिरमीचा तोटा. हा, आणि तिथं बसला, अग्निहोत्र झाला, ब्राह्मणाचा वेश घेतला, ऋषीचा वेश घेतला. कसं कसं?
माता जटांचा संभार परिधान व्याधी वरकले.
हो, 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 हो.
भक्ती वाढले चतुर्भार अति विचित्र.
बासती ऋषीचा वेश झाला, जटा वाढला, पटा लावला, बसा वटा केला, काय काय?
लिंग बुडाले केसांत.
हो, हो, हो.
वानरप्रस्थ रूप ते जप करीत
आता हे वानप्रस्थ बनलं की 75 75, आता मागे ते सांगणार नाही. 75वा या ठिकाणी माणूस झालं, वानप्रस्थ त्याला म्हणतात. मग त्या तिसरा आश्रम आहे, त्या तिसऱ्या आश्रमामध्ये या ठिकाणी आलेला आहे आणि तो बसलेला आहे. आणि लगेच त्याच्या हातामध्ये कशाची ही अशी माळ नाही घेतली, ही माळ नाही, ही माळ लागत नाही, कुंभईच्या फळाची माळ घेतली. कवा येते, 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 जप लागलं.
हाती घेऊन जपमाई उघडे गेली बघत. जैसी खेचरी मुद्रा लाविली, तैसी शनी दिसे
तैसी दिसत आहे. हातामध्ये माळ घेतलेली आहे कुंभाची. कवा येते, कवा येते, कवा येते, कवा येते, कवा येते. आणि दोन प्रकारच्या मुद्रा आता, खेचरी आणि भुचरी. खेचरी मुद्रा लावली, असे आडवे डोळे, पांढरे पांढरे डोळे या ठिकाणी कसे आहेत? जिवंत आहे. आणि या भुचरी म्हणजे ही आता तुमच्याकडे वाली बाय सांगून आमचं सांगावं लागते, हे की नाही? भुचरी म्हणजे या ठिकाणी असणारी नवरदेवाची माय आणि नवरीची माय, दोघांचं उदाहरण सांगतो. पहा, नवरीची माय असणारी येणाऱ्या बायांना काय म्हणते? या माय, आल्या का माय, बसा माय, या माय, बसा माय. नवरदेवाची माय, अहो कौशल माय, कौशलबाई आलो ना, पुढे पुढे हिरवगार लुगडं, हिरवगार लुगडं, हाताला डोळं ठेवलेलं, तिची आता खेचरी मुद्रा ती आली अशी ढकलून देते माणसाला. आपल्या अभ्यास त्याचं काय करू?
धरुनिया वज्रासन करुनिया
एका क्रमानं काय, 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 काय?
भगवत धरुनिया ध्यान पाहे अगमेन.
कपीचे एकाग्र अवस्था आहे. बगळ्याची मध्ये बगळा दिसण्यासाठी आपल्या भक्ष्याची वाट पाहतो. एक दगडात पाय घालतो, एक पाण्यात घालतो. तसं
उदकामाची आशा बया जैसा कोणी.
सात्विक.
बोला, बोला.
जळवाचे पुण्यश्लोक.
हो, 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 हो.
ऐसा देख दिसत
दिसत असे. या परमार्थात पांढरे बगलेले झाले. गोपीचंद तिला टोपी घालून कडक आमच्या या ठिकाणी शेषराव महाराजांसारखी अंगात कोण असे बगळे बऱ्याच परमार्थात झाले. गरुड यांच्या करते खाऊ खाते दाबे होता. काय म्हणावं? पण इथं वर्णन केलं ना तुम्हाला, तो ऋषी झाला, बगळा झाला. बगळा कसा या ठिकाणी पाण्याच्या डोहावर जातो, एक त्या ठिकाणी पाय आतमध्ये घालतं, एक पाय पकडा घालते आणि कवायती, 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 कवायती बसली वाट पाहत.
मचे आली आज कितळी.
गोड, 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 गोड.
गटकावाली सगळा गिळी.
छान, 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 छान.
देवी राखे कपट मेळी.
बाबा.
पत्या गगन शैली
पाहत असे. बगळा कसा आहे? हे पांढरा शुभ्र बगळा असताना त्या ऋषींचा वेळ धरते आणि तुझे भाडे भाडे आपल्या गावात गावडी यावा आणि लहान लहान पोरं तुझ्या लहान लहान मसुड्या पुढे येतात, लगेच त्या खाली घालते, ब्रह्म दाखवते. आता काय म्हणले, आपल्या सालेगावात लई दिवसाची लई खूप लोक येतात हो. काशी विश्वनाथ पूर्ण भरपूर भरते. आता काय करावं? सुतक आलं ना, काय करा, आपण जावं की नाही? बरे म्हणजे हा, आपण स्लॅबवर बसून तिथून ऐकू. हा? मग तसं या ठिकाणी हे मासळ्या यायच्या, मोठ्या मासळ्या या ठिकाणी मागं, पुढच्या मासळ्या पुढे, बारी बारी पुढे, गायाला, खायाला, गटपुड्या, जात.
तव दक्षिण दिशेच्या भागी.
ये, ये, ये.
जैसे मुसबवती आगी. की नक्षत्राचा पुंज स्वर्गी.
बोला.
दिशे वेगी
धावत. हे लागला मासुळ्या खेळायला नाग तोरण, नाग तोरण गेलं. पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. दक्षिण या दक्षिण सुखद.
की बाळा सूर्य उदयाला, तैसा येत दादूला. नातारीच्या जपानावरी निष्ठेला, मरी डाला तरावया.
नाथ बाबांनी सुंदर प्रकारचे दोन उदाहरण दिले. फर्स्ट एक्झाम्पल, हे इम्पॉर्टंट फर्स्ट एक्झाम्पल आहे. हे पहिलं उदाहरण या ठिकाणी जणू काही सकाळचा सूर्य निघाला की काय, लाल बुंदा सूर्य निघाला की काय? सेकंड सेकंड या ठिकाणी उदाहरण आहे की 1000 वर्षाचं त्याला आयुष्य आहे. वासुकी नावाचा नाग आहे, रात्रीच्या वेळेला चरण्यासाठी निघतो आणि तो स्वतःच्या मुखातला मणी बाहेर काढतो. त्या प्रकाशाला आपलं अन्न टिपत असतो. सालेगाव परिसरामध्ये एखादा नाग जर भेटला तर त्याला तुम्ही घरी आणा, त्याच्या तोंडात हात घाला आणि उद्या कसं होते तसं तुम्हाला सांगा.
असे कपिनाथ आले पर्वताच्या माता. देखता आकाश राते जगीत, धीर सर्व
कोण निघालं? मग अगोदर हनुमंतराय निघालं 6 वाजता. मागून कोण? मायावी होते हे राक्षस. ते काल राक्षस मागून निघालं, अगोदर पोहोचलं. उतर पडला खटखटाट असंच असते, आहे की नाही? उतर पडला खटखटाट. ज्याला काही येत नाही ते पुढे पुढे करतो. ज्याला कळलं ते पुढे गेलं आणि सप्तमुनी महात्मा मागे गेला. तरी याची हरकत नाही. तर आलं तर बर्फाचा उतर पर्वत.
डोळा पडली ना पडी, हातावरली बेंगडी पडली, मनाची मोकळी नावे भवानी.
त्यावेळेस त्याला मूर्छना आली. आलो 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 आलो, पुढे खाली पडलो, खटखटा स्वाद झालं. त्यावेळेस त्याची मूर्छना लागली. त्याला कळलं, त्याला डुप्लिकेट बनवलेला हा महात्मा सत्य आहे, खरा आहे. आणि डुप्लिकेट या ठिकाणी म्हटलं आहे. डुप्लिकेट माणसाला खरा महाराज पाहिला की खरा महाराजाला जरा रामायण केलं त्याची
मग सावध होऊन पाही, विचारुनी आपुले
बोला बोला. काय केलं?
मन मन झाले
आठवण नाही. ओ, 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 ओ.
आठवण
काय झालं असेल? हा, मी असं का व्हावं? मी शक्तीला आलो, मी फार फार वरण खाल्लो, रक्तावून चहा पिला, पण मला तोंडी यायली, मला चक्कर यायली. मला काम सांगितलं माझ्या मालकानं, माझ्या रावणानं, कामात मला विसर पडला आणि दुसरीकडे माझी बुद्धी झाली.
सकळ जन्माचे निज सार, मज जोडो आले सार.
बोला बोला.
आणि दुचित पामर स्वरित विचारणा.
माझ्या जन्माचं आज सार्थक झालं. भाग्याचा उदय ते जोडी संत पाय उजळले भाग्यात, अवघे चिंता वाळली संत चरणी हाणार पद्मनाभी जोडीला. संतांचं दर्शन होणार आहे आणि संतांच्या त्या दर्शनामध्ये मला पद्मनाभ मिळणार आहे. तर या ठिकाणी आज माझं भाग्य मग या ठिकाणी दोन माणसाचं आहे. कर्म हे माणसाला कर्म आहे त्या ठिकाणी पाप व्हावं लागते, कर्म हे श्रीमंत व्हावं लागते. त्या ठरवा या जन्माला आल्यावर क्षणोक्षणी हाती करावा विचार करावा या पार भाव संतो ना.
भंत देह जाणार सकळ आयुष्य काळ सावधान. संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थी. माणसानं या जन्माला आल्यावर पोथी ऐकाव, देवाला यावा, उपवास धराव, जास्त धरवा. हे कर्म चुकले की आपल्या घरात देव होई पाठीमोरा ते विघ्न येती हो, मेंढ म्हणायची आमच्या सुखी काय
म्या स्वामी कार्य साधावे येते, की मुक्त व्हावे ते पिहाते.
हो, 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 हो.
देवी सर्व काही आते.
बोला.
मूर्छिता
सिंही पडलोसी. आपली आपण करावी सोडवण. आपलं सोडवण आहे, हे तप आहे. दरवर्षी या ठिकाणी महिला मंडळ आरती घेऊन राहतात, पण आमचं भाग्य नाही. कारण गावामध्ये या ठिकाणी दुःख झालं, त्या दुःखाच्या मध्ये आरती नाही, नाही. त्यात खरं तप द्यायचं आहे. हे तप तुमचं आहे. 12 वर्षाचं तप, 12 वर्ष या ठिकाणी तपश्चर्या केली, ती शक्ती जे काय केलं ना, म्हणून ऐकाय शक्ती आणि जीवनाला मुक्ती, हे तप आहे. मग या ठिकाणी मी आतापर्यंत या ठिकाणी साधू संतांच्या भेटीसाठी आतुर होतो, इच्छा होती बघायचं, संतांचं दर्शन घ्यायचं, संतांचा संवाद करायचा, पण माझं भाग्य या ठिकाणी पळी करते की काय होती?
ऐसे विचारोनी मनी.
मान देत.
स्वस्थ बैसलो आसनी.
काय पाहिलं?
कपीने देखिला दुरुनी.
बोला, बोला.
मग धावून
तेथे आला. विचार केला, विचार केला पक्का, म्हणून म्हणून शिकतो, विचार केला पक्का, म्हणून म्हणून शिकतो. जाऊ द्या म्हणले, पक्का झाला. हट पुढे या ठिकाणी आसन घातलं, मांडी घातली, समाधी लावली, बसला समाधी अवस्थेमध्ये. तेवढ्यामध्ये माझ्या मारुतरायाने जपी आहे काय की, तपी आहे काय की, ऋषी आहे काय की, द्रष्टाला द्रष्ट पिलेली आहे. माझ्या मारुतराय बघून आले, पण पुढे मारुताचं कसं झालं?
दोन्ही देखिला तापस.
भरला सर्वांगी उल्हास.
कपीचे मानेत.
बोला.
भरला सर्वांगी उल्हास.
साधू.
नमला तेथे.
तेथे आला. माझ्या मारुताची वस्ती आहे. जे ते भूत ते ते मानले भगवंत. असा माझ्या मारुतराय होते. दगडामध्ये.
देव पाहते, झाडामध्ये देव पाहते, आकाशात देव पाहतात, प्राण्यामध्ये देव पाहतात, पाण्यामध्ये देव पाहतात. जे जे कोठे भूत ते ते म्हणजे भगवंत, असा त्यांचा निश्चय होता. आणि त्यांची वृत्ती कशी होती? सत्वशील होती, सत्वगुण होता. सहा विकार बाजूला माझ्या मारुताने काढले होते. त्यांना साधू दिसला. साधू थोर जाना, साधू थोर जाना.
हनुमान श्रीराम किंकर, राम रूप चराचर.
चराचर.
देखे सर्व साचार.
साचार. हो, हो, हो.
प्रेमा थोर श्रीरामी.
श्रीरामी. जे जे होते भूमीत भेटल्यानंतर वृत्ती सत्व गुण माणसाची, मग कोणी असो, अनोळखी असो, कोणी असो, राम राम, राम राम, जय हरी, रामकृष्ण हरी, जय जय राम, रामकृष्ण हरी, असं जर केलं ते माणूस म्हणावा आणि खाली माणूस घालून डुक्कर म्हणून.
ज्याची दशी अंतर मिळते, त्याचे गाते तैसेची देखती.
विषयातील
तेही विषयांची उपपत्ती.
लोक संपत्ती.
श्लोक संपत्ती
परिसावी. विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू. विषय विषय त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. त्यांचा विषय झाला ना, त्याला कुणी आवडत नाही, फक्त संत आवडतात, देव आवडतात. मग असा आहे, त्यांचा विषय बनलेला आहे. भरताचा विषय कोणता म्हणला? साधुबोध झाला, नुरणी आठेला, ठाईच बुडाला अनुभव, कापुराच्या वती उजळ्या ज्योती, ठाईच वाती झाली ज्योती. आली का? पुंडलिक हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, शांतिपुर एकनाथ, सद्गुरु नारायण महाराज, काशी विश्वनाथ भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की जय. शांतिपुर एकनाथ महाराज की. बोलिले लेकरू वेडे वाकडे उत्तर, करा क्षमा महाराज.